पुढे जा जा बी काय नाही. काय म्हणायचं आव्या?
पेपर कसं गेला आता सांग मित्रांनो.
आव्या कोण आलत पेपरला?
Paper danger madam.
आज एक्झाम होती, आज मॅथचा पेपर होता, मॅथ 3 पूर्ण लागली. अरे वर धर ना, दिसत नाही मग त्यांना काय नाही.
अरे पोरी दाखवतो का?
त्याला एकदम याला इतकं भारी गेला ना पेपर ना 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 हा नको रे.
अरे ते इफेक्ट इफेक्ट
वा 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 वा
कसा इफेक्ट? New effect added.
सगळ्यात चांगला गेला पेपर याला. याला काय करणार
काय करू शकत नाही. मला काय वाटतं आता 10-15 युट्यूब चॅनल उघडावे आणि आव्याचे फोटो टाकावे, म्हणजे 10 दिवसात 10 मिलियन आव्याचे फोटो.
यार,
थांब रे, वन के गेला का कालची रील गेली असेल.
आपली रील
याला इतका चांगला पेपर गेला आता तुम्हाला काय सांगू मित्रांनो. तोंड बघा, मी पहिल्या ब्लॉगचं तोंड बघा ना, आत्ताचं तोंड बघा. पहिला बघला तोंड कसं होतं आणि तो ते दिसतं का दोन गाडी बुलेटवर.
येड्या गांडीच्या
4 व्ह्यूज राहिल्यात फक्त. 4 व्ह्यूज 1 K
कशाला लवकरच 1K वर आपला एक व्हिडिओ जाणार आहे मित्रांनो.
आपले किती जण बघतात इंस्टावर ते पण
हे बघा इन्स्टा जाणार 1K Insta जायला पाहिजे ना.
इन्स्टा नाही बघा, येतो
काय काय झालं
इन्स्टा ते म्हणलं की तुला हे झाले ते टाकले नाही का स्टोरी. आता ते कट कर तुला तेवढं. आता कुठं बरे
हे का
लय गर्दी इथं.
मग चढायचं तर
बस मागे जाऊ दे ना प्लीज. इथे जायचं 1 किलोमीटर पण नाही.
विचारत नाही सगळं. जा
एकच नाही करण्यासमोर
ये रे गेलं, ये रे गेलं
धर ब्लॉक काढ.
हे जरा
होय ब्लॉक काढ का नाही नाही
चष्मध्ये धूळ लय.
आलो आम्ही आम्ही आलो तो.
शायनिंग.
ए जरा पुढं सरक रे.
5च मिनिटं याला वरच्या स्टॉपवर सोडून आलो.
अरे पुढं सरक जरा.
5च मिनिटं आलो.
आला ना मी डायरेक्ट वरतीवर रे. आता आम्ही चाललो, मला सोडायला हे पोर. त्यांनी 35 मार्काचा पेपर लिहिलाय आणि यांनी 55 मार्काचा लिहिलाय.
आवे काय म्हणू नको ते तुझं रोजचे पेपर जसे जाते तसे. आपण आम्ही आमचं तेच आहे. निप्याचा पास झाला सगळ्यांनी बीएससी ला घ्यायचं. फादरला काय सांगणार निप्यात
मी का मला बीएससी करायचंय.
करून देईन का तो फादर तुला बीएससी? काय म्हणून तो फादर तुला?
अरे मीच नाही करणार बीएससी.
नाही झालं काय करू करू वाईट नाही तर चालेल.
मला काहीच नको.
त्याला कासर साईला सोडून येऊ. बीएससी करायचं नाही म्हणतो. त्याला कासर साईला सोडून येऊ. तो बीएससी नाही म्हणतो, बीएससी नाही करणार.
मी तू ए तू ब्लॉग धर ना आणि
जर
हे म्हणजे बीएससी अग्री करायचं मग आता.
पुरीच्या तरी सोडू शकत नाही मी तुला. का सोडू? त्या दिवशी बस आलती इथं कुठपर्यंत कुठं आलती इथं पोरी कशी थांबती का?
हो हा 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 बाई इथे हा बोल.
अरे निप्या
आता काय निप्पे आणतोय गप्पा काचा
भाई.
मग यार.
ऊसाचा रस पाज ना निप्पे, ऊसाचा रस पाज ना.
ए निप्या, मोबाईल कोणाचा आहे? ए, कोणाचा मोबाईल आहे? पैसे नाही इकडे. 100 रुपयाची नोट आणली होती आज.
ओ
मोबाईल नको येऊ,
जुल्या का नाही.
ए, मी तुझं पाठ लावड्या घरी गेले गेले आता ह्याच्यामध्ये बघून पाठव मला.
मॅडम नाही का?
मोकार अभ्यास करायचा आज.
मॅडम पुस्तक पाठवलं नाही का? ते रेफरन्स बुक आहे, ते त्यातून करा म्हणून.
अरे मी खेळतो नाही, कुठलं क्वेश्चन करायचं? तू रेफरन्स बुक मध्ये जरी बघितलं ना, एका युनिटमध्ये एका टॉपिकमध्ये 6 सब टॉपिक आहे, यांना 7 मार्काला
आणि माझं आता पहिला क्वेश्चन पेपर आहे आपला युजीचा.
आणि 35 भागिले 5, 7 मार्कला एक युनिट येणार. काय करायचं?
आणि 5 लिटर.
हा 7 5 35, 7 मार्कला एक युनिट आहे.
अरे पेपरच्या शेवटच्या दिवशी ऊसाचा रस प्यायला येऊ द्या.
10 रुपयाला. ए जम्बो क्लास.
चला जाऊ आता. पाठव लावड्या.
हा नाही करा
पाठव.
हो
ते बुक पाठवू आणि क्वेश्चन पण पाठव.
हा बुक पाठवून.
कोण नाही रे, ती पहिल्यापासून अहो काय नाही नाही गलतच असती का? थांबा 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 थांबा. असं पण ते राजूरकर काय करतं का? अरे पहिला खरंच नाही, पहिला बरं झालं वर सोडला पब्लिक बघितलं.
मागितले का पैसे? गेलो मागितले पैसे.
बसा द्यायचे.
हा मोबाईल आणला का तिथं?
हा हे काय मोबाईल तिथून असंच आणला व्हिडिओ करत.
हा.
हा बस तू तसंच नाही तुला. हा बाई
पेपर कसं गेला?
<laughs> नको विचारू
होता भावने पटकन पेपर लिहिलाय पुरा. मला ह्यांनी ऍडमिशन घेतल्यानंतर कळालं ना ऍडमिशन
कर राव, लय चुकी केली
काय
असं काहीतरी असं नाही राव, युनिव्हर्सिटीच्या पोरं वाईट मस्त. मग ते द्या. काय नंबर आहे काय तो नंबर लावा नका राव. पुढे असं कसं मी फोनवरच बोलत येतो ना. थांब इथं, लेफ्ट स्टार्ट, लेफ्ट स्टार्ट. थांब, फुटका नाही येणार आहे का? फुटका काय भेटतंय का? फुकट आहे. मी सगळं हात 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 मोबाईल आहे बाबा. काय लागलं तुला?
ये नाही नाही जाऊ.
ते I taste लिहिले की लावडे इथं दर दर हे काय इथं लिहिलेलं फ्री I taste लिहिलं.
आम्ही आलो डोळे चेक करतो बाबा. हे तिकडे असेल ना तुझ्या आईला सावकाश डोळे चेक करायला जरा
चल चल.
ए ब्लॉग बिग नसते काढता.
काढणार. डोळे चेक करायला.
काय रजिस्टर करावं लागतं. चिकन दिसतं. आम्ही आलो आहे लेन्स कार्डमध्ये.
बोल ना मोठ्याने.
आम्ही आलो मित्रांनो लेन्स कार्डमध्ये. तुम्हाला सांगतो, डोळे चेक का करायचं माहिती आहे का? शेजारच्याच पेपर दिसत नाही म्हणून आणि फुकट त्याला सगळं दिसतं, मला नाही दिसत.
फुकट आहे, फुकट चेक करायचं.
चष्मा लई मागे ते बघा ना चष्मा तुम्हाला सिस्टीम तिथं गांड मारते. आणि फ्री डोळे चेक आहे ना, त्यामुळं काही विषय नाही.
इथे आपण हे करू.
रजिस्टर करायचे माझं बाबा, इथं रजिस्टर करायचं. एक जण गेला आहे आमचा
फ्री I test plus
full I test. थांब, तिला येऊ दे, तिला सांग.
करा पाठवत ना, अभ्यास पण करायचा, जेवण पण करायचं, झोपायचं पण.
आता आम्ही घरी गेलो झोपणार आहे. अवतार तर असं बघण्याजोगतं झालं आहे ना.
A few moments later.
कसं दिसतंय चिकना. I taste करायला आलोय आम्ही खरं. हे बघा, याचा मोबाईल स्वच्छ करतोय. वा, एक जण.
नाही.